एक उंदीर होता, उंदीर एका महात्म्याचा आश्रम होता आणि तो असा लुटू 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 चिव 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 करत गेला महात्म्याजवळ. का रे बाबा काय झालं? आता ते कोमळ अंतःकरण. त्याने सांगितलं काय नाही, ह्या घरात मांजरी जास्ती आहेत, मांजरीचा मला फार त्रास होतो, कधी खातीन सांगता येत नाही. आता उलटं झालं, आता उंदराला मांजरी भेटतात. बरं मग तुझं काय म्हणणं आहे? म्हणलं काही नाही, मला मांजर कर. बरं केलं मांजर. दृष्टांत आहे बरं का, नाही तर माणसं असं काही लगेच होत नसते, दृष्टांत असते सिद्धांताच्या जवळ जाण्याकरता. मग झालं, त्याला मांजर केलं. पुन्हा काही दिवसांनी गेला, का रे बाबा आता काय झालं? म्हणले त्या मालकाच्या घरी मोठमोठे इंग्रजी कुत्रे आहेत, ते काही मला फिरू देत नाही. बरं मग म्हणले कुत्रा करा. बरं केला कुत्रा. मग आला पुन्हा, म्हणले काय झालं? म्हणले त्या गावात बिबटे फार फिरून राहिले. म्हणले बरेच आमचे जात बांधव त्या बिबट्याने वाघाने खाऊन टाकले. आता वाघाला अतिसंरक्षण आहे, सरकार सगळं म्हणायला हरकत नाही, का तर सरकारमधले माणसं आहेत, त्याच्यामुळे घराघरात वाघ जाऊन माणसाला खाऊन राहिले. संरक्षण अवश्य करा, दुर्गुणी माणसं ती कधीतरी कामाला येतील, पण ठराविक अंतर ठेवून संरक्षण करा तरच फायदा होईल, नाहीतर काही उपयोग होणार नाही त्याचा. बरं मग केलं त्याला वाघ. वाघ केलं आणि तो दुसऱ्याच दिवशी आला पुन्हा, शेपटी आपटायला लागला आणि डरकाळी फोडायला लागला. त्याने सांगितलं बाबा काय करतो? म्हणले नाही मला तुम्हाला खायचं आहे. अरे मी तुला उंदरापासून वाघ केलं एवढं आणि मला खातो का? त्याने आ केलं त्या महाराजाला गिळण्याकरता. असं महाराज अरे नर्मदा किनारा आश्रम नव्हता म्हणा, पण कुठेतरी होता. महाराजांनी म्हटलं बरं मग मग चुवा हो जाओ. पुन्हा त्याला शाप देऊन टाकला, vaghacha undir केला, चिव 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 मर म्हणले आता. मग तरी होय राणा रंग. हो तुका म्हणे आले समर्थाचे, त्यांच्या मनात आलं पाहिजे. मनात आलं तर सगळे कामं होतात, सगळं होत राहत.